नमस्कार शेतकरी बंधून माझे नाव सर्जेराव नरसुम्म राहणार तालुका पन्हाळा जिल्हा कोल्हापूर सिटी शेट मी हे धान लावलेलं ला आहे आजिता हे लावते तास तयार करून घेतले आणि ते मग तयार करून घेतल्यावर अर्धा तास सावली मध्ये ठेवून नंतर लागण केली दोन ते तीन गाडीने लावलेला आहे त्याला वीस पंचवीस धान फुटले आणि ते वारं आले देखील ते पडू शकत नाही असं धान मजबूत तयार झालेलं आहे माझ्या शेताची भाताची उंची सरसकडी एक सारखी आहे आणि भाताचे जे लोंब पडलेला आहे ते आठ ते नऊ उंचीचं लोंब आहे भाताची उंची पाच फूट आहे कुठलाही रोग नाही आहे सगळा व्यवस्थित आहे भाताचा कलर पांढरा पेक आहे तो मी स्वतः घरी खातोय आणि तुम्ही बी खावा आणि तुम्ही विक्रीसाठी नेण्यासाठी तुम्ही विक्रीसाठी न्या गडवडांच्या पेक्षा माझा प्लॉट बघून मी खुश आनंदात आहे आणि तुम्ही पण लावा आणि खाण्यासाठी तुम्ही न्या मला ह्या प्लॉट मध्ये पस्तीस ते छत्तीस मोठी भात होईल अशी आमची अपेक्षा आहे आहे ते प्लॉट मध्ये रोप तयार करून दोन पाकिटाची रोप तयार केले आणि ती लागण केलेली आहे अशोक केरपा मग मुक्काम पुन्हा तालुका पन्हाळा जिल्हा कोल्हापूर सिटी सेड कंपनीचा अजिता हे मी भात लावलेला आहे चिखल करून रोप ला लावलेले आहे रोप लावताना दोन ते तीन काड्याने रोप लावलं होतं आता पंचवीस काडीज रोप झालेले आहे रोग प्रतिकार क्षमता जास्त आहे वारे जरी आले तरी ते पडत नाही हे भात पांढरे शुभ्र आहे खायला चांगले आहे या लोंबीची साईज आठ ते नऊ इंच आहे तुम्ही बघू शकता की हे भात पूर्ण भरलेलं आहे तर चांगला असल्यामुळे इतरांच्या पेक्षा बाजारभाव चांगला मिळेल लावून खूप समाधानी आहे तुम्ही सिटी सीड शेतकऱ्यांची साथ शेतीचा विकास